कसली भाजी करायला लागली तुझी?
ही ना तांदूळच्याची. पाणी ओतलं आणि शिजून घेतली आणि आता पिळायची आणि कोरडी करायची भाजी.
हां. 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 बर.
त्याला ग- हिरवी मिरची टाकायची, शेंगदाण्याचं कूट टाकायचं.
बर.
हा, जिरे मोहरी टाकायची, हळद टाकायची, मीठ टाकायचं.
तां तांदूळच्याची भाजी माई तांदूळच्याची भाजी करून दाखवणार आहे. तर सुरुवात होत आहे आता तांदूळच्याची भाजीची.
आधी सांग जाईल.
माईनी भाजी वतलेली आहे याच्यामध्ये गाळणीमध्ये आणि आता पुढची प्रोसिजर चालू करणार आहे माई. पाणी टाकलेलं आहे माईनी.
ते काय आता उकडून घेतली, पिळायची. गरम आहे भाजी.
गरम आहे माई, चटका बसन ना. तांदूळच्याची भाजी बनवणार आहे माई.
याच्यात काढून घेते.
हां.
गरम आहे भाजी.
गरम आहे भाजी. तर माई नीट कर बर का, चटका बिटका बसन, दमानी कर. हां.
हाय, थांब भाजी उचतो.
आता तू हे काय करते, त्यातलं पाणी काढते का?
हा, मग नको का?
तांदूळची भाजी तुला आवडते का माई?
हा, आवडते.
लहानपणापासून खाते का?
हा,
हं.
मी लहानपणापासून करते भाजी, मला आवडती.
हं. हा.
हा, तांदूळच्याची भाजी. आता याला माझे हात पुळत आहेत. आम्ही ना तांदूळच्याची भाजी फिरायला गेलं ना जेवायला घेऊन जायचो डबे. आवडती भावाला आवडती भाजी. ठीक आहे. आम्ही शेतातून भाजी आणायचो, निवडायचं, करायचं, खायचं शेतातली.
आता याला मिरची लावायची.
तर माई हा.
याला याला
मिरची का कशी लावणार त्याला आता?
मग आता खालवर नको करायला.
हा का?
काय आता कढाई ठेवते ना.
ते काय करते, काय टाकली?
तेल टाकलंय नाही कढाई.
मग सांग ना, ते कोण सांगणार मग?
हे काय टाकलं ना.
मयूर तिला म्हण नको काढू मयूर, अशी चिडचिड कर. तिला मगच सांगितलं व्हिडिओ कसा काढायचा. काय काढ.
हे येतच मिरची टाकायची, मीठ टाकायची. हे मिरची टाकली, हे बघ. तिखट मिरची टाकली, मीठ टाकलं, हे बघ.
चला, माईचे आता सिक्रेट मसाले बाहेर येणार आहे.
हळद.
हा.
आता ह्याच्यात मोहरी टाकते तेलात.
हा.
शेंगदाण्याचं कूट टाकायचंय.
शेंगदाण्याचा कूट टाकणार आहे माई आता त्याच्यामध्ये.
हा, हे बघ कूट टाकायला लागली आणि कालून घ्यायची आता हे अशी मिरची, मग तेलात टाकायची, खालवर करायची.
कूट टाकला. हा का? खालवर करायची त्याला आता?
हा, तेलात.
माईने आता शेंगदाण्याचा कुट्टा टाकून त्याला चांगलं हलवून घेतलेलं आहे. मिरची वगैरे टाकली त्याच्यामध्ये. भाजी जबरदस्त होणार आहे वाटतंय ना माई?
हा, सगळं एकजीव करते भाजीचा, एकजीव करते भाजीचा.
बर.
आता तेलात टाकते, खालवर करते. म्हणून उतरले.
चला, माईने गॅस पेटवलेला आहे.
हे काय मोहरी टाकलेली.
हां.
आता नुसती खालवर करायची तेलामध्ये.
खालवर. हा का?
हा
बरं, तर माई आता खालवर करणार आहे तेलामध्ये.
हा हा
सगळेजण खायची का ग तुमच्या घरामध्ये भाजी?
हा, सगळ्यांना आवडायची.
हा का?
हा, तांदूळच्याची भाजी.
तू
आमची तर मेस होती ना, तर आवडीने भाजी घेऊन जात होती.
हं.
पाच पाच वेळा भाजीची ऑर्डर यायची आहे तांदूळच्या.
हा. तुला
हा.
तू बनवून द्यायची का त्यांना मग?
हा,
बापरे मायला.
मग चांगली लागायची ना.
हा, म्हणून घेऊन जायची तुझ्याकडून आहे ना.
हा, तेव्हा का आता भाजी टाकली,
भाजी टाकलेली आहे माईनी.
मस्त पैकी हलवून घेते.
हम्म. माईनी मस्त भारी भाजी केलेली आहे बघा, तांदूळ त्याची
हा
मस्त बनवलेली आहे. मस्त वास सुटला ग.
हा
चपाती बरोबर खाण्यासाठी किंवा भाकरी बरोबर मस्त लागन.
हा, चपाती बरोबर बी खाते, भाकरी बरोबर बी खाते.
बाजरीच्या भाजी भाकरी बरोबर चांगलं लागन ना माई?
भा बाजरीची भाकर नाही ना.
बाजरीच्या भाकरी बरोबर, त्याच्यानंतर अं, ज्वारीच्या भाकरी बरोबर चांगलं लागन आहे ना.
हा हा, बाजरीच्या भाकरी बरोबर चांगली लागल. हा
तर अशी भाजी तुम्ही पण करून पहा तुमच्या घरी आणि तुमच्या पण घरच्यांना खाऊ घाला है ना.
हा हा
तर आमच्या माईच्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला.
हा
माईची भाजी तयार झालेली आहे आणि भाकरी बरोबर खाण्यासाठी.
हा.
तर आ- ही ही recipe तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा है ना.
लाईक करा, लाईक करा.
हां
चांगली आवडली असली तर लाईक करा.
हां चला, माईनी भाजी बनवून तयार झालेली आहे खाण्यासाठी. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.